Maharashtra police news चोवीस विशेष रिपोर्ट. बँक ऑफ इंडिया पुसद शाखेचा मनमानी कारभार, पात्र ठरवूनही युवकाला कर्जासाठी दारोदार भटकंती. शासनाच्या विविध योजनांमध्ये सर्व कागदपत्रांची पूर्तता करूनही, पात्र ठरवूनही बँक ऑफ इंडिया पुसद शाखेमार्फत कर्ज मिळण्यात होत असलेला अडथळा आता गंभीर प्रश्न बनू लागला आहे. सुशिक्षित असूनही रोजगारासाठी संघर्ष करणाऱ्या एका युवकाला बँकेकडून होणाऱ्या वारंवार टाळाटाळीमुळे वणवण भटकंती करावी लागत असल्याची माहिती समोर आली आहे. सदर युवकाने शासनाच्या योजनेअंतर्गत कर्जासाठी अनेकदा अर्ज केला. सर्व कागदपत्रे सादर करून पात्रतेच्या अटी पूर्ण करूनही बँक अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारणे न देता कर्ज मंजुरीला विलंब केला जात असल्याचा आरोप त्याने केला आहे. विशेष म्हणजे ज्या बँकेकडे त्याची शेती दत्तक आहे, तीच बँक कर्ज देण्यास टाळाटाळ करत असल्याचे तो सांगतो. युवक हा सुशिक्षित बेरोजगार समाज कार्यकर्ता, Maharashtra Police News चोवीस चॅनलचा प्रतिनिधी, समता सैनिक दलाचा सदस्य, भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीचा युवा कार्यकर्ता आहे. समाजासाठी कार्य करणाऱ्या आणि संवैधानिक मार्गाने हक्क मागणाऱ्या युवकाला अशा प्रकारे बँकेतून त्रास दिला जात असल्याने स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तो पुढे म्हणतो, मी सुशिक्षित असूनही मला दिवसेंदिवस धावपळ करावी लागत आहे. माझ्यासारख्या सुशिक्षित युवकाची ही अवस्था असेल तर अशिक्षित अडाणी शेतकरी आणि ग्रामीण तरुणांची परिस्थिती किती बिकट असेल. शासन आणि बँक यांच्या धोरणांमधील या विसंगतीमुळे आम्ही युवक हतबल झालो आहोत. आम्ही संविधानाला शंभर टक्के मानणारे आहोत आणि कायद्याने आमचे हक्क अधिकार आम्हाला मिळायलाच हवेत. या संपूर्ण प्रकरणाकडे शासनाच्या योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत का? बँकांच्या मनमानीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन कोणती उपाययोजना करणार, असा प्रश्न नागरिकांतून उपस्थित होत आहे. Maharashtra Police News चोवीस या प्रकरणाचा पाठपुरावा करणार असून संबंधित अधिकारी व बँक व्यवस्थापनाचा अधिकृत प्रतिसाद मागवण्यात येणार आहे.
नमस्कार, Maharashtra Police News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी राहुल पडगणे व माझा परिवार आज गेल्या दोन हजार वीसपासून जे आम्ही बँक ऑफ इंडियाच्या लोनच्या स्वरूपामध्ये जे काही कागदोपत्री व्यवहार करताय व चळवळ करत आहे, या संदर्भामध्ये बँक ऑफ इंडियाने आमची कुठलीही दखल घेतली नाही. सर्व कागदपत्राची पूर्तता करूनही आज माझा वाढदिवस असताना सुद्धाही एवढा काळा दिवस मला भोगावा लागत आहे. माझा परिवार रस्त्यावर घेऊन मला आमरण उपोषणासाठी बसावं लागत आहे या शासनाच्या सरकारच्या विरोधात. कारण हे शासन आणि सरकार गोरगरिबाला, जनतेला, सुशिक्षित बेरोजगारांना फक्त कागदोपत्री काळा कारजा का काळा बाजार चालू आहे आणि फक्त कागद काळे करून घेत आहे, पण यांनी कुठल्याही योजनाचा लाभ देत नाही आहे व कुठल्याही सुखसुविधा शासनाच्या गोरगरिबाला, सुशिक्षित बेरोजगाराला, माझ्यासारख्या एक पत्रकार असून, सुशिक्षित बेरोजगार असून आज माझी विदेशात जाण्याची शिक्षणाची तयारी चालू आहे. महाराष्ट्र सरकारचा चा एक उपक्रम आला होता, योजना आली होती, त्या योजनेचा मी एक विद्यार्थी आहे. मला त्या योजनेमधली पेमेंट आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. माझं वार्षिक उत्पन्न त्या योजनेच्या अंतर्गत पडते, बत्तीस लाख रुपयाचं पॅकेज आहे. आणि या परिस्थितीमध्ये ही बँक ऑफ इंडिया असे काळे बाजार काम करत आहे की सर्व कागदपत्राची पूर्तता करूनही मला माझी शेती गहाण टाकत असताना सुद्धाही लोन देत नाही आहे. जे शेळ्या मेंढ्याचं जे लोन पाहिजे मला वीस लाख रुपयाचं, जे शासन मान्य अनुदानित आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आज जवळपास कितीक वर्षापासून कागदोपत्राची नुसती चाळणी करून, पायाच्या पाट्या करून, पैसा आदला वेळवर खर्च करून आज परेशान होऊन माझा संपूर्ण परिवार घेऊन मी रस्त्यावर आमरण उपोषणासाठी तहसील कार्यालयासमोर पुसदच्या इथं बसलेला आहो. या संदर्भामध्ये शासन व सरकार व बँक कुठली दखल घेईल का आणि मला न्याय मिळेल का? जनतेकडून मला या गोष्टीची अपेक्षा आहे आणि मी माझ्या Maharashtra Police News चॅनलचा प्रतिनिधी असल्यामुळे सर्व प्रेक्षकांना व ग्रा ग्राहकांना, नागरिकांना, चॅनलच्या माझ्या प्रतिनिधींना विनंती करतो की मला सहकार्य सपोर्ट करून मला माझ्या परिवाराचा आणि माझा जो हक्क अधिकार आहे तो मला मिळवून देण्यास आपण सहकार्य करावं. जय हिंद.